नमस्कार, SARIKAS ART FUNDASमध्ये आपले स्वागत आहे. माझ्याकडे आहे ही एक प्लॅस्टिकची बरणी. दिसायला ही साधी बरणी दिसते, पण याच्यातूनच कलाकार काही वेगळंच साकारू शकतो, नाही का? या बरणीवर मी साकारणार आहे अस्सल मराठमोळा देखावा. पाहूया तर. काही पॅचेस देऊया गडद हिरव्या रंगाचे. आता आपण देतोय चॉकलेटी रंगाचे पॅचेस हिरव्या रंगाच्या मागून. पुढून सुद्धा देऊया याचप्रमाणे. असेच डार्क पॅचेस आपण देऊया बरणीच्या आतल्या भागालाही. अशाच प्रकारचे पॅचेस आतून दिले आहेत. आता देऊया काही काळ्या रंगाचे पॅचेस डेप्थ आणण्यासाठी, खोलीचा आभास. आता बरणीच्या तीन बाजूनी देऊया आकाशाचा निळा रंग, फिक्कट निळा रंग. निळ्या गडद रंगाचं शेडिंगसुद्धा करूया काही ठिकाणी. आता आपण पांढऱ्या रंगाने असे पॅचेस देऊया. या बाजूनी असे पॅचेस देऊया. आता पांढऱ्या रंगाचे काही पॅचेस आपण बरणीच्या आतून देऊया. काही ठिकाणी देऊया लाल रंगाचे पॅचेस. आता दगडी रंगाने साकारूया एक मूर्ती. या मूर्तीत आता आपण भरूया काळ्या रंगाने काही डिटेल्स. या मूर्तीत आता आपण भरूया काळ्या रंगाने काही डिटेल्स. कपाळावर देऊया पिवळा रंग. यावर देऊया एक लाल टिळा. थोडं रंगीबेरंगी स्टिपलिंग वर्क करूया. हिरवा रंग, काही पांढरे पॅचेस.
माझ्या या ॲक्रेलिक पॅचवर्कच्या पेंटिंगमधून मी साकारली आहे दिवे घाटातील 60 फुटी विठ्ठल माऊलीची मूर्ती आणि वारकरी. दिवे घाटातील नागमोडी रस्त्यावरून विठू माऊलीचा गजर करत चाललेले वारकरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.